शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे शोले स्टाईल आंदोलन. स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे आक्रमक. निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन जाहीरनाम्यात दिले होते. निवडणुका होऊन 3 ते 4 महिने उलटून सुद्धा अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा कर्ज माफ केले गेले नाही. तसेच शेतकऱ्यांचा सातबाराही कोरा केला गेला नाही. त्याउलट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतात की शेतकऱ्यांचं कर्जमाफीबद्दल मी बोललो होतो का? आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब म्हणतात सरकारची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसल्याने सरकार कर्जमाफी करू शकत नाही. अजितदादांनी तर शेतकऱ्यांनी 31 मार्चला कर्ज भरण्याचं फरमानच काढलं होतं. निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा घेऊन शेतकऱ्यांना कर्जमाफीच आमिष शेतकऱ्यांची मते मिळवले, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का नाही करत, असा सवाल महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे यांनी केला आहे. ही शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. शेतकऱ्यांना आमिष दाखवून त्याची मते मिळवण्यात आली आहे. शेतकऱ्यांवरती कर्जाचा बोजा वाढत चालल्याने अनेक शेतकरी आत्महत्या करीत आहे. बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नाही. सरकार सातत्याने निर्दयीपणाने वागत आहे. शासन या सर्व प्रश्नांना न्याय देईल का, हे एक मोठं कोडंच आहे. निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांकरिता दिलेल्या मोठमोठ्या घोषणा शेतकऱ्यांच्या मुळावर घाव घालत आहे. शेतकरी सध्या आसमानी सुलतानी संकटात असताना शासनाकडून ठोस अशी मदत मिळत नाही. त्यामुळे गोपाल तायडे यांच्याकडून शासनाचे लक्ष वेधण्याकरिता आक्रमक होत सरकारविरोधी घोषणा देत पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. उपमुख्यमंत्री निवडणुकीच्या तोंडावर दिलेले कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करावं, अन्यथा आंदोलन तीव्र करेल. शेतकऱ्यांना घेऊन मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करू, असा थेट इशाराही गोपाल तायडे यांच्याकडून देण्यात आला आहे.
या तोंडावर माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी शेतकऱ्यांना शेती कर्ज माफ करू असे आश्वासन दिले होते, परंतु अजून 3 महिने उलटून गेल्यानंतरही अजूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी होत नाही किंवा सातबारा कोरा होत नाही. त्यामुळं आज आम्ही शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शोले स्टाईल आंदोलन करून शासनाला एक निर्देश देतो की लवकरात लवकर शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्यात यावी, अन्यथा मुंबई इथं वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्याच्या घरासमोर आंदोलन करू असा आमचा त्यांचा इशारा आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.